भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तसेच कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष राम पातकर यांचा आज जन्मदिवस. बदलापूर शहरामध्ये भारतीय जनता पक्षाची धुरा समर्थपणे सांभाळून शहरातच नव्हे तर ठाणे जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी राम पातकर यांचा सिंहाचा वाटा आहे. पक्षामध्ये काम करत असताना बदलापूर शहराच्या जडणघडणीत राम पातकर यांचं मोठं योगदान आहे. बदलापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष असताना राम पातकर यांनी बदलापूर पूर्व आणि पश्चिम परिसराला जोडण्यासाठी सर्वप्रथम उड्डाणपुलाची निर्मिती केली. त्यामुळे पूर्व पश्चिम प्रवास हा नागरिकांना अधिक सुखकर झाला आहे. शहरातील रस्ते, पाणी, वीज, गटारे स्वच्छता या सर्वच कामांना राम पातकर यांनी विशेष महत्त्व देऊन बदलापूर शहराला महाराष्ट्र राज्यात एक वेगळी ओळख निर्माण करून दिली आहे. बदलापूर शहरातून विविध ठिकाणी जाणाऱ्या महामार्गांसाठी राम पातकर यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. महामार्गामध्ये संपादित केलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीबाबत त्यांना योग्य मोबदला मिळवून देण्यासाठी राम पातकर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता रेल्वे प्रवाशांसाठी बदलापूर शहराला अधिक लोकल गाड्यांच्या फेऱ्या वाढविण्यात राम पातकर यांचं योगदान आहे. तर बदलापूर शहरासाठी रेल्वेची तिसरी चौथी रेल्वे लाईन सुरू करण्यासाठी राम पातकर यांचे यशस्वी प्रयत्न सुरू आहेत. याबाबत त्यांनी राज्य सरकार तसेच केंद्र सरकारकडून मान्यता मिळवून त्यासाठी लागणाऱ्या निधीसाठी देखील यशस्वी प्रयत्न केले आहेत. स्मित हास्य आणि नम्रपणा हा राम पातकर यांचा विशेष स्वभाव गुणधर्म असल्याने त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचा मोठा संच आहे. स्वपक्षातीलच नाही तर सर्वच पक्षातील नेते त्यांचा नेहमीच आदर सन्मान करत असतात. शहरात राम पातकर यांना नेहमीच आदरपूर्वक तात्या या नावाने संबोधले जाते. अशा या मनमोकळ्या आणि गुणवान समाज कार्यकर्त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसत आहे. Lokpalak मीडियाकडून देखील राम पातकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अनंत शुभेच्छा.